Nutan's fashion आणि लाईफस्टाईल या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. हल्ली साड्यांमध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळत आहेत. पारंपरिक साड्यांना मॉडर्न टच देऊन अनेक साड्यांचे डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला नवनवे सध्या पाहायला मिळत आहेत. साडी हा असा आउटफिट आहे ज्याला स्टाईल जशी करू आपण तशा प्रकारे त्याची स्टाईल बनते. साडी नेसण्याला कोणत्याही वयाचं बंधन नाही. अगदी कोणत्याही वयोगटातील स्त्रिया साड्या नेसू शकतात. तर मैत्रिणी, आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका सुंदर साडीचे कलेक्शन घेऊन आले आहे. या साड्या तुम्हाला स्मार्ट आणि सुंदर लुक देण्यास नक्कीच मदत करतील. सध्या अशा शिफॉनच्या फ्लोरल डिजिटल प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ऑल ओव्हर साडी फ्लॉवर प्रिंटेडमध्ये असून साडीचा बॉर्डर सुंदर लेस वर्कमध्ये आहे. त्याचबरोबर साडीवर आकर्षक असे एम्ब्रॉयडरीचे वर्क देखील पाहायला मिळते. या साड्या अगदी लाईटवेट असून सोबर आणि क्लासी पॅटर्नच्या आहेत. या साड्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स निवडता येतात. यामध्ये फ्लॉवर प्रिंट आहे. लीफ डिझाईनच्या अशा वर्कच्या साड्या देखील अधिक आकर्षक दिसतात. यामध्ये बटरफ्लाय डिझाईनच्या अशा साड्या देखील तुम्हाला निवडता येतात. या साडीवर ब्लाऊज हा क्रेपचा असून साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असल्यामुळे तो साडीवर खूपच सोबर आणि एलिगंट लुक देतो. प्रिंटेड वर्कच्या साड्या आणि प्लेन कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज, साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन हाय क्लास आणि ट्रेंडी लुक नक्कीच देते. या साड्या नेसल्यावर अंगावर खूपच खुलून दिसतात. या साडीवर इतर फॅशन देखील करायची गरज नाही. थोडासा मेकअप हायलाईट केला की तुमचा ओव्हरऑल लुक या साडीमध्ये खूप ब्युटिफुल दिसतो. Office wear, casual wear, daily वेअरसाठी देखील या साड्या तुम्ही हाय क्लास लुकसाठी निवडू शकता. या साडीची किंमत ₹1550 आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त रहा.